नमस्ते. भारत माता की वंदे. आज नवी मुंबई पोलीस आयुक्त यांच्या अंतर्गत नशामुक्त नवी मुंबई अभियान प्रारंभ कार्यक्रम होत असताना उपस्थित आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सुप्रसिद्ध अभिनेते श्री जॉन अब्राहम, आमदार मंदाताई म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेशजी बालदी, आमदार विक्रांतजी पाटील, जिल्हाधिकारी श्री अशोकजी सिनगारे, नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त श्री कैलासजी शिंदे आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते माननीय पोलीस आयुक्त श्री मिलिंदजी भारंबे, त्यांचे सहकारी सहपोलीस आयुक्त संजयजी एनपुरे, अप्पर पोलीस आयुक्त श्री दीपकजी साकोरे, उपस्थित सर्व पोलीस कुटुंबातील उप उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, senior inspector, crime inspector, A P I, P S I, police आणि प्रामुख्याने आलेले नागरिक, विद्यार्थी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे कधी कधी कालाची गरज निर्माण होते आणि कालानुरूप काही गोष्टीची गरज भागवली जाते. भूतकाळात काय गोष्टी घडल्या त्या गोष्टीला सगळेच जबाबदार लोक जबाबदार असतात अशातला भाग नाही, परंतु त्या त्या परिस्थितीमध्ये काही ठिकाणी काही लोक हतबल असतात आणि हतबल असलेल्या लोकांच्या परिसरात जे काय घडतं बघण्यापलीकडे त्यांच्या हातात काहीच नसतं. सुदैवानं देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज Maharashtra सरकारची जी वाटचाल सुरू झालेली आहे ती ह्या पाच वर्षामध्ये रिझल्ट ओरिएंटेड Maharashtra अशा प्रकारचं स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त होईल. मंत्रिमंडळाच्या बैठकीतल्या काही गोष्टी सांगायच्या नसतात अशी शपथ घेतलेली असते, परंतु काही गोष्टी सांगाव्या लागतात. पहिल्याच बैठकीमध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या कार्याची दिशा स्पष्ट केली की आम्हाला आरपार जनते जनताभिमुख कारभार करायचा आहे, जनतेची जवळीक निर्माण झाली पाहिजे, जनता दुःखी असता कामा नये. We must answerable to the public. आणि त्याचीच री माननीय एकनाथजी शिंदेनी सुद्धा ओढली, त्यांचीच री अजितदादांनी सुद्धा ओढली आणि सर्वच मंत्रिमंडळाच्या घटकांना निश्चितपणे समजून चुकलं की आपल्याला याच्या पुढे चुकूनही एखादी चूक करायची नाही.
आणि मी जबाबदारीने सांगतो, काही गोष्टीमुळे ह्या शासनाचा कारभार कसा चालेल, कशी आर्थिक घडी पुढे जाईल ही विवंचना बऱ्याचशा लोकांना पडलेली आहे. परंतु अतिशय दूरदृष्टीचा असलेला नेता देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून या राज्याचं अर्थकरण, या जनतेच्या अपेक्षा या पूर्णत्वाला जातील असा माझ्यासारख्या त्यांच्या सहकार्याचा विश्वास आहे. मी मगाशी त्यांना बोलताना बोललो की सुदैवानं आमच्या ह्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे अधिकारी वर्ग आलेले आहेत, प्रामुख्याने इथले पोलीस आयुक्त मिलिंदजी भारंबे, मी आजच जाहीररित्या आणि खाजगीरित्या पण मी देवेंद्रजींना म्हटले की you had chosen proper person for Navi Mumbai, आणि त्या गोष्टीचा आमच्या सर्व जनतेला सार्थ अभिमान आहे. सर्वसाधारणपणे सांगितलं जातं, जो एक्सल मोठा एक्सल ज्या डायरेक्शनमध्ये जातो त्या डायरेक्शनमध्ये दुसरे एक्सलला फिरावं लागतं. नेता जर चुकीचा असेल तर त्या ठिकाणी सगळी यंत्रणा चुकीच्या मार्गाने जाते. हा माझा आजवरचा अनुभव आहे. माननीय एकनाथजी शिंदेच्या कालखंडामध्ये एकनाथजी शिंदेची इच्छा नसताना सुद्धा काही गोष्टी चुकीच्या घडल्या आणि मी त्यांना पण बोललेलो आहे की त्यांची हातबलता नव्हती, परंतु काही गोष्टी त्या कालखंडामध्ये सहन कराव्या लागतात किंवा नजरेला चांगल्या दिसत नसताना त्या गोष्टी let go let go कराव्या लागतात. परंतु ती परिस्थिती बदललेली आहे. आज माननीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार या तिघांनी निश्चय केलेला आहे आणि मंत्रिमंडळाच्या सर्व सहकाऱ्यांनी त्यांच्या त्या भूमिकेला दुजोरा दिलेला आहे की भविष्यकालामध्ये महाराष्ट्राचं अर्थकरण, महाराष्ट्राचं एकूण औद्योगिकरण, शिक्षण, आरोग्य या सर्व क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रेसर राहील. मी एकच सांगतो की शेवटी उडदामाजी कालेगोरे असतातच, उन्नीस बीस हा प्रकार असतोच. सगळेच काय शंभर टक्के तुमच्या इच्छेनुसार काम करतील आणि तुम्हाला ललांभूत ठरतील अशा प्रकारचा कारभार करू देणार नाहीत. काही ठिकाणी असतील पण त्यांना नजरेत त्यांना ठेवले पाहिजेत. आणि मिलिंदजी भारंबेंशी मी नेहमी संपर्कात असतो की बाबा इथे तुमचं काहीतरी तुमच्या घटकांचं चुकीचं चाललेलं आहे आणि he is to change the situation. शेवटी एक पोलीस आयुक्त आल्यानंतर काय करू शकतं त्याचं उदाहरण त्यांनी आपल्या पोलीस आयुक्तालयामध्ये ज्या आधुनिक पद्धतीच्या यंत्रणा राबवल्या, these are equivalent to international developed countries. ज्या विकसित देशांमध्ये जी सिस्टीम आहे तशा प्रकारची सिस्टीम लावण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. यश हे शेवटी जनतेच्या सहवासाशिवाय यश मिळू शकणार नाही. आजचा मुख्य मुद्दा नशामुक्तीचा आहे.
आम्ही ज्याला कॉलेजला होतो त्याला कधी सिगरेट ओढायचं झालं का आमच्या सहकाऱ्यांना, ते कुठेतरी अंधारात जाऊन कुठेतरी लपून सिगरेट ओढायला लागत. आता कॉलेजच्या बाहेर सर्व म्हणजे त्याला तरुणच होते, आजच्या तरुणीसुद्धा मागे राहिलेल्या नाहीत. माणसाचं स्वातंत्र्य, स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार नाही. स्वातंत्र्य याचा अर्थ आपल्यावर अधिक बंधनं घातली पाहिजेत आणि जेणेकरून नशामुक्ती म्हणजे दुर्दैवानं म्हणा दारू पिण्याच्या खात्याचा मी दहा वर्ष मंत्री, मगाशी देवेंद्रजींना बोल दहा वर्ष मंत्री होतो, आज जर महाराष्ट्रामध्ये दारू पिण्याच्या खात्याचा कोणीच मंत्री राहिलेला नाही. आणि ह्या खात्याची प्रगती सांगणं म्हणजे ते स्वतःला दूषण लावून घेण्यासारखं असतं. परंतु मी तुम्हाला एकच सांगतो, दहा वर्ष मंत्री जगाच्या पाठीवर मी फिरलो, जगातल्या सर्व प्रकारचे पेय आणि सगळ्या गोष्टी म्हणजे सिगरेटची मी सांगितली तर पन्नास नावं मी सिगरेटची बिडी सांगून, पण ते तुम्हाला सांगणार का गणेश नाईकला एवढी नावं कशी माहिती? परंतु माझं म्हणणं आहे की माणसाने मनाशी बाळगलेली ध्येय पूर्णत्वाला जातात, त्याच्यातून जी किंवा ती करताना जी नशा येते ना ती खरी नशा असते. या नशा सिगरेट, दारू, बियर, रम, जिन, विस्की या सगळ्या बकवास आहेत. आणि म्हणून नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या विद्यमाने ही सुरू झालेली नशामुक्ती अभियान हे यशस्वी होईल याविषयी माझ्या मनात शंका नाही. मी भारंबे साहेबांना बोललो की आपली ए पी एम सी एक कृषी उत्पन्न बाजार समिती, ती भाजीच्या ट्रकमधून किंवा फलांच्या ट्रकमधून किंवा कांदा बटाट्यामधून ते नशा येत नाही, परंतु अन्नधान्य आणि मसाल्याच्या माध्यमातून येणाऱ्या ट्रक ह्या ए पी एम सीमध्ये त्याच्यातून तो म्हणजे अफीम, चरस
म्हणजे अफीम, चरस, गांजा तिथे येत असतो. आणि सुदैवानं शिंदे नावाचे पोलीस इन्स्पेक्टरची भारंबे साहेबांनी नेमणूक केली, he is also alert. आणि ज्या पद्धतीनं त्या ठिकाणच्या गोष्टी पकडल्या जातात हे पोलिसांच्या सतर्कतेचं लक्षण आहे.
ती पकडल्या जातात.
आणि अशाच प्रकारचे पोलीस यंत्रणा सतर्क राहिली तर निश्चितपणे आपल्या ध्येयापर्यंत आपण पोहोचू असा विश्वास व्यक्त करतो. जॉन अब्राहम यांनी अँबॅसेडर होण्याचं म्हणजे नवी मुंबईला सगळे अँबॅसेडर बेस्ट भेटतात, ऐकला का? स्वच्छतेच्या अभियानासाठी, नशामुक्तीसाठी, महिलांना सबलीकरण करण्यासाठी जे जे अँबॅसेडर भेटले त्या लोकांनी मनपूर्वक त्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे, त्या सर्वांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सर्वार्थाने प्रगतीवर जाईल असा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.